नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी आता खूप चिंतेत आहे, कारण की लाडक्या बहिणींचे प्रश्न अजूनही सुटत नाही आहे. लाडक्या बहिणी ekyc करण्यासाठी भरपूर प्रयत्न करत आहेत, पण लाडक्या बहिणींचे प्रश्न काही सुटत नाही आहे. आणि ekyc update हे म्हणजे आता काय म्हणायचं त्या वेबसाईटला, प्रॉब्लेमॅटिक वेबसाईटच म्हणूया आपण. आता ही वेबसाईट म्हणजे काहीच कामाची नाही आहे. महिलांना, सगळ्या बहिणींना सांगितलं की तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊ नका, ekyc करू नका, थांबा, जोपर्यंत नवीन वेबसाईट येत नाही तोपर्यंत तुम्ही वेबसाईटवर जाऊ नका, कारण की पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत. तर अशा बहिणींनी ekyc करायची कशी? ज्या बहिणी निराधार आहेत, विधवा आहेत, परितक्त्या आहेत, अशांनी ekyc करायची कशी? कारण की अहो, सरकारला हे आधी समजायला नको का की अशा ज्या बहिणी आहेत ना, अशा बहिणींनाच तर खरं आवश्यकता जास्त आहे लाभाची. तर बघा, आता सरकारने सगळ्यात आधी या गोष्टीचा विचार करावा. पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत, तर आता अशा बहिणींसाठी सरकारने लवकरात लवकर वेबसाईटमध्ये ऑप्शन आणलं पाहिजे, पर्याय आणला पाहिजे. आणि ज्या बहिणी निराधार आहे, विधवा आहे, परितक्त्या आहेत, अशा बहिणींसाठी सुद्धा ekyc करण्यासाठी सरकारने वेबसाईटमध्ये पर्याय आणला पाहिजे. तेव्हा तर लाडक्या बहिणींना ekyc करता येईल. आणि खरं म्हणजे अशा बहिणींनाच तर जास्त करून गरज आहे लाभाची, कारण की ज्यांना कोणाचाच आधार नाही, ज्यांना वडील पण नाही आहे, पती पण नाही आहेत, आणि अशा भरपूर अशा बहिणी आहेत की त्यांना भाऊ नाही, बहीण नाही, कोणीच नाही, एकट्या राहतात बिचारा, एकट्या कष्ट करतात आणि पोट भरतात. कशा जगत असतील त्या बहिणी? मला तर खूप म्हणजे बोलतानाच माझं म्हणजे कंठ दाटून येतोय माझा, आणि मला तर बोलवलं पण जात नाही माझ्याकडनं. ज्या बहिणी निराधार आहेत त्या बहिणी कशा जगत असतील हो? तर अशा बहिणींचा सरकारने विचार नाही केला का वेबसाईट बनवताना? सरकारने या गोष्टीची दखल का नाही घेतली? वेबसाईट कशी काय, म्हणजे ज्या व्यक्तीने ही वेबसाईट बनवली ती व्यक्ती, त्या व्यक्तीला त्या सॉफ्टवेअरचं ज्ञान नाही का? जेव्हा वेबसाईट आपण बनवायला घेतो तेव्हा लाडकी बहीण कशा कशा पद्धत, तुम्हीच म्हणतात ना, आपलं सरकारच म्हणतं ना, की सगळे मंत्री म्हणतात ना, मंत्री सगळे जे कोणी आहे, अजित पवार दादा, एकनाथरावजी शिंदे दादा, आपले सगळे जे कोणी मंत्री आहेत ते सगळे काय म्हणतात की लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आम्ही गरजू महिलांना, कष्टकरू महिलांना, निराधार, विधवा, परितक्त्या अशा बहिणींसाठी आम्ही लाडकी बहीण योजना आणलेली आहे. मग आता अशा बहिणींसाठी तुम्ही वेबसाईटमध्ये पर्याय आणा ना ekyc करण्यासाठी.
आणि दुसरा, आता ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत तर त्यांनी दुसरा आधार नंबर कोणाचा टाकायचा तिथे वेबसाईटमध्ये? दुसरा आधार नंबर मागतं ते की पतीचा किंवा वडिलांचा तुम्ही दुसरा आधार नंबर पण टाका तिथे ekyc करण्यासाठी. पण ज्या बहिणीला पती पण नाही आहे, वडील पण नाही आहे, ती बहीण कोणाचा आधार नंबर टाकणार? मग तुम्हाला सेकंड OTP कोणाच्या आधार नंबरवर पाठवायचा? सेकंड OTPसाठी दुसरा आधार नंबर द्यायचा असतो, तो उपलब्धच नाही आमच्याकडे, तर आम्ही ekyc करायची तरी कशी? हे सरकारला समजायला हवं, हे सरकारला कळायला हवं. सरकारने जागं झालं पाहिजे. सरकारला ही विनंती आहे की तुम्ही लवकर जागे व्हा आणि लवकरात लवकर वेबसाईटमध्ये बदल करा. आणि ह्या ज्या अशा गरजू महिला आहेत ना, त्यांच्यासाठी तुम्ही लवकरात लवकर सर्व पर्याय आणा. ekyc वेबसाईटमध्ये सर्व पर्याय आणा, तेव्हा तर सगळ्या ज्या बहिणींना गरज आहे अशा बहिणी ekyc करू शकतील. कारण की ekyc करत असताना तिथे सर्व प्रकारचे ऑप्शन्स अवेलेबल पाहिजे. तिथे ekyc वेबसाईटमध्ये सर्व प्रकारचे पर्याय तिथे उपलब्ध पाहिजे. की पती नाही आहेत, कोणीच नाही आहे, कोणाचा नंबर टाकायचा? तिचा स्वतःचाच एकटीचा नंबर टाकू शकते ना ती. मग तुम्ही तसे ऑप्शन आणा, तुम्ही तसं पर्याय आणा वेबसाईटमध्ये, मग तेव्हा तर ती लाडकी बहीण सगळं करू शकेल, ekyc करू शकेल आणि तेव्हा तर तिला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार. तर सर्व लाडक्या बहिणी, तुम्ही सगळेजण साथ द्या मला, तुम्ही सगळे बहिणी मला सपोर्ट करा, कारण की तुम्ही साथ दिली, सपोर्ट केला तर हा व्हिडिओ व्हायरल होणार. तुम्ही सगळ्या बहिणींनी जर साथ दिली, व्हिडिओला कमेंट केली, लाईक केलं, व्हिडिओ सगळ्यांना शेअर केला, तर तेव्हा हा व्हिडिओ व्हायरल होईल. आणि हा व्हिडिओ व्हायरल होईल ना, तेव्हा सरकारपर्यंत हे बातमी कळेल, पोचेल. या आपल्या ज्या व्यथा आहेत ना, या व्यथा सरकारपर्यंत पोचतील आणि सरकार लवकरात लवकर निर्णय घेईल. तर अविवाहित महिलेचे वडील हयात नाही आहेत, मग वडिलांचा आधार नंबर आणायचा कुठून? हां, जी महिला अविवाहित आहे ती मुलगी पण असू शकते किंवा तिने लग्नच केलेलं नसेल आयुष्यभर अशी पण असू शकते. आणि तिच्याकडे जर तिचे वडीलच नाही आहेत, हयात नाही आहे, तर तिने आधार नंबर कोणाचा टाकायचा ekyc करताना? आणि जी बहीण, जी महिला घटस्फोटित आहे, घटस्फोटित महिलांनी पतीशी नातेसंबंध नाही आहे तरी पण तिने आधार नंबर घ्यायला तिच्या पतीकडे जायचं का? म्हणजे भीक मागायला जायची का तिने परत की मला ekyc करायची आहे, मला तुमचा आधार नंबर द्या, मग तुमच्या आधार नंबरवर मला माझा OTP येईल, तुम्ही तेवढी मला मदत करा. का म्हणून तिने भीक मागावी?
तिचं दुःख तिला माहिती बिचारीला, जी घटस्फोटित आहे तिचं दुःख, तिची व्यथा, तिची मजबुरी, तिचे प्रॉब्लेम, तिच्या समस्या तिला माहिती आहे. तर हे सरकारने या सगळ्या गोष्टींचा विचार करावा. या सगळ्या अशा पद्धतीच्या ज्या दुःखी महिला आहेत, अशा ज्या घटस्फोटित आहेत, ज्या अविवाहित आहेत, त्यांना वडील नाही आहेत आणि घटस्फोटित महिला जाणार नाही आहे पतीकडे आधार नंबर तिचा OTP घ्यायला, म्हणून या सगळ्या महिलांसाठी सरकारने सर्व पर्याय आणावेत ekyc वेबसाईटमध्ये सरकारने. नाही तर सरळ काय करायचं, माफ करून टाका ना तुम्ही. तुम्हाला जर नाही येते ना ekycची वेबसाईट तुम्हाला बनवता येत नाही आहे ना नवीन, तर तुम्ही ekyc माफ करून टाका, द्या सरसकट सगळ्या बहिणींना लाभ, हो की नाही? तुम्ही सांगा सर्व लाडक्या बहिणी, मी बरोबर आहे का चूक आहे? मी चूक असेल तर तुम्ही मला चप्पल मारा, पण लाडक्या बहिणी, सगळ्या बहिणींनी हा व्हिडिओ बघा, सगळ्या बहिणींनी हा व्हिडिओ शेअर करा, सगळ्या बहिणींनी हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि भरभरून कमेंट करा, सबस्क्राईब करा हे चॅनल आणि हा व्हिडिओ इतका व्हायरल करा, इतका व्हायरल करा की हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे आणि सरकारने ताबडतोब या गोष्टींवर विचार केला पाहिजे आणि लवकरात लवकर निर्णय घेऊन एक तर तुम्ही ekyc माफ करून टाका, नाही तर तुम्ही ekycमध्ये सर्व ऑप्शन्स आणा. बरोबर आहे की नाही? तुम्ही मला कमेंट करा ताई. तर अशा पद्धतीने सरकारने सर्व प्रकारच्या महिला आहेत त्यांचा सरकारने विचार करावा आणि तसे सर्व ऑप्शन्स ekyc वेबसाईटमध्ये आणावे. बघा, पती वडील दोन्ही नाहीत अशा महिलांनी, निराधार विधवा परितक्त्या अशा महिलांनी, घटस्फोटित महिलांनी, अशा सर्व महिलांनी काय मुदत संपल्यावर ekyc करायची का? आता मुदत म्हणजे बघा, आता आजची 13 तारीख आहे, हां बरोबर आहे की नाही? आज 13 तारीख आहे म्हणजे आता 15 दिवस राहिले, समजा या महिन्याचे 15 दिवस राहिले आणि पुढच्या महिन्याचे 15 दिवस, असे किती राहिले म्हणजे आपल्याकडे हातात महिना राहिला. मग महिनाभरामध्ये आता ही सर्व एवढ्या 2 कोटीच्या वर महिला वेबसाईट त्यांची म्हणजे ekyc त्यांची पूर्ण होईल का बरं? एका महिन्यामध्ये 2 कोटीपेक्षा जास्त महिला आहेत, ह्या महिला पुन्हा वेबसाईटवर जातील, नवीन वेबसाईट आल्यावर ekyc करायला, पुन्हा तिथे ट्रॅफिक होणार, पुन्हा वेबसाईटवर लोड येणार, तर तुम्हाला नाही होते हे शक्य. सरकारला मला सांगणं आहे, तुम्हाला हे शक्य नाही आहे, तर तुम्ही ekyc सरळ एक तर माफ करा, किंवा ज्या बहिणींना म्हणजे आता ऑनलाईन ekyc नाही होते ना, तर तुम्ही ऑफलाईन पण ekyc काढा. ऑफलाईन आम्ही जाऊन करून येतो. ज्या बहिणींना नाही येते ना, ज्या बहिणीकडे छोटा मोबाईल आहे, स्मार्ट मोबाईल नाही आहे, स्मार्टफोन नाही आहे, तर अशा बहिणी ऑफलाईन पद्धतीने करतील ekyc. असे तुम्ही सर्व पर्याय खुले करा, असे तुम्ही सर्व पर्याय आणा, म्हणजे जेणेकरून सर्व लाडक्या बहिणींची ekyc पूर्ण होईल आणि सर्व लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळेल आणि लवकर सरकारने यावर निर्णय घ्यावा, लवकरात लवकर विचार करावा, अंमलबजावणी करावी आणि लवकरात लवकर एक तर नवीन वेबसाईट आणा किंवा सर्वांना माफ करा किंवा तुम्ही ekyc करणंच हे आहे काढून टाका किंवा तुम्ही ऑफलाईन पद्धतीने सुद्धा हे सर्व ऑप्शन्स आणा, म्हणजे जेणेकरून सर्वांच्या समस्या दूर होतील आणि सर्वांची ekyc निर्विघ्नपणे होईल. हो की नाही लाडक्या बहिणी, तुम्ही कमेंट करा.